आज 28 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजता नगरपालिका खामगावच्या प्रवेशद्वारावर MIM खामगावच्या वतीने डफडे बजाव आंदोलन संपन्न झाले. MIM खामगावच्या वतीने माजी नगरसेवक व MIMचे शहर अध्यक्ष मोहम्मद आरिफ अब्दुल लतीफ यांच्या नेतृत्वात नगरपालिका खामगावच्या प्रवेशद्वारासमोर डफडे बजाव आंदोलन करून निवेदन देण्यात आले. आपल्या निवेदनात त्यांनी सांगितले की खामगाव नगर परिषद हद्दीत येत असलेल्या शेत सर्वे नंबर 38 मधील लेआउट प्रकरण करण्यात यावे व 3 तक्रारी संदर्भात कारवाई व्हावी म्हणून खामगाव MIMच्या वतीने 24 मे 2024 तक्रार व 10 जून 2024 रोजी स्मरणपत्रही दिले होते. अशा महत्त्वाच्या तक्रारीवर खामगाव नगर परिषदेने आजपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. या संदर्भात खामगाव कब्रस्तान कमिटीने सुद्धा नगर परिषदेला निवेदन दिले आहे. सदर लेआउटमध्ये वस्ती झाल्यास वस्तीचे घाण पाणी व इत्यादी कब्रस्तानमध्ये जाऊन आमच्या पूर्वजांच्या प्रतिमेला इजा पोहोचू शकते व त्यातून भविष्यात मोठ्या प्रमाणावर वाद होऊ शकतो. या वस्तीत बांधकाम झाल्यास कब्रस्तानमध्ये असलेल्या कबरीला तडा जाऊ शकतो. अशा या महत्त्वाच्या तक्रारीवर नगर परिषदेने आजपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. या संदर्भात खामगाव कब्रस्तान कमिटीने सुद्धा नगर परिषदेला निवेदन दिले आहे. त्या निषेधार्थ खामगाव MIMच्या वतीने नगरपालिका समोर डफडे बजाव आंदोलन करण्यात आले आहे. यावरही जर नगरपालिकेने कारवाई केली नाही तर यापुढे जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या दालनात मोठे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा MIMचे शहराध्यक्ष मोहम्मद आरिफ पैलवान यांनी दिले आहे. Bureau report, Mohammad Farooq, Khamgaon.